Shri Swami Samarth, Jai Shankar. महादेवांचा प्रिय असलेला श्रावण महिना चालू आहे आणि या श्रावण महिन्यात शिवशक्ती यांचं तत्व अत्यंत जागृत असतं आणि आपल्या भोळ्या महादेवांची जी काही सेवा आपण करू ती त्यांच्यापर्यंत लवकर पोहोचते आणि महादेव प्रसन्नही होतात. आपल्या आयुष्यात जे काही कष्ट आहेत, ज्या काही इच्छा आहेत, आपल्या मनोकामना पूर्तीसाठी जी कुठली आपण सेवा करतो ना, महादेवांपर्यंत ती नक्कीच पोहोचते. तसेच महादेवांवरती कुठल्या वस्तूंचा अभिषेक केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि त्या अडीअडचणी दूर करतात. मग ते कुठलेही असू दे, आपल्या आयुष्यात कुठली कष्ट असू देत, रोगमुक्ती, आजारपण किंवा आपल्या मुलांच्या बुद्धीत वाढवण्यासाठी, शत्रूंची पीडा असेल, ग्रहबाधा असेल, लक्ष्मी प्राप्ती करायची असेल किंवा विवाहसंबंधात काही अडचणी येत असतील, मनशांतीसाठी किंवा संतान प्राप्तीसाठी, या सगळ्या गोष्टींसाठी आपल्या महादेवांना आपण काय बरं अभिषेक करू शकतो ज्याच्याने आपण आपली इच्छित मनोकामना नक्कीच महादेवांच्या कृपेने पूर्ण करू शकतो. आणि ह्या गोष्टींचा बऱ्याच जणांना अनुभव आहे. त्यामुळे या वस्तूंचा अभिषेक महादेवांवरती अत्यंत विश्वासाने आणि श्रद्धेने करावा. महादेव आपल्या मनोकामना नक्कीच पूर्ण करतात, आपले कष्ट निवारण करतात किंवा त्यासाठी मार्ग तर नक्कीच आपल्याला दाखवतात किंवा अनेक मार्ग आपल्यासाठी मोकळे करतात. काही ना काहीतरी महादेव नक्कीच करतात. त्यामुळे आपण काय महादेवांना अर्पण केल्याने किंवा कशाने महादेवांचा अभिषेक केल्याने आपण आपल्या इच्छित गोष्टी, आपल्या इच्छित फलप्राप्ती आपण करून घेऊ शकतो. महादेवांना पंचामृताने जर अभिषेक केला ना तर आपण आपले सगळे कष्ट निवारण्यासाठी महादेवांना प्रार्थना करून पंचामृताने अभिषेक करावा. जर आपल्याकडे आजारपण सतत चालू असेल किंवा एखाद्या आजारातनं मुक्ती हवी असेल, रोगमुक्ती होण्यासाठी महादेवांना मधाने अभिषेक करावा. जर तुमच्या घरात दुसरं कोणी आजारी असेल तर त्यांच्या नावाने संकल्प करून महादेवांना मधाने अभिषेक करा. आपल्या मुलांच्या बुद्धीत वाढ करायची असेल ना, हा खूप छान उपाय आहे मुलांच्या बुद्धीत वाढ करण्यासाठी. मुलांच्या बुद्धीत जर वाढ करायची असेल तर गाईचे कच्चे दूध, त्यात थोडी साखर घालावी आणि त्याचा अभिषेक महादेवांच्या पिंडीवरती करावा. हा मुलीं मुलांच्या बुद्धीत वाढ होण्यासाठी खूप छान उपाय आहे. आपल्याला शत्रू तर असतात, कधी कधी ते गुप्त शत्रू असतात, आपल्याला त्यांच्या पीडेचा, शत्रुपीडेचा त्रास कळत नाही, ग्रहबाधा असतात. तर यासाठी महादेवांना मोहरीच्या तेलाचा अभिषेक करावा. यामुळे ग्रहबाधा दूर होण्यास नक्कीच मदत होते, शत्रुपीडा कमी होण्यासही नक्कीच मदत होते. आणि सगळ्यात सगळ्यात छान उपाय म्हणजे हा मी स्वतः करतच असते, लक्ष्मीप्राप्ती आणि धनप्राप्तीसाठी महादेवांना ऊसाच्या रसाने अभिषेक करावा. आणि जेव्हा आपण ऊसाचा रस आणतो ना त्यावेळेला त्या रसवंती गृहामध्ये मीठ टाकतात ना, त्यांना सांगताना सांगायचं की बिना मिठाचा ऊसाचा रस हवा आहे म्हणून, आणि ते देतात. ऊसाच्या रसाचा अभिषेक लक्ष्मीप्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी आहे. त्यामुळे महादेवांना ऊसाच्या रसाने अभिषेक आवर्जून करा. जर विवाहासंबंधात काही अडचणी येत असतील तर महादेवांना केशर मिश्रित गाईचं दूध याचा अभिषेक करायचा. तसेच एकशे आठ बेलाची पानं ओम नमः शिवाय म्हणून महादेवांना व्हायचे. आणि बेलाचं पान वाहताना नेहमी ते तुटलेलं नसावं आणि त्याचा जो देठ असतो ना, त्याच्या इथे गाठ असते, ती गाठ काढूनच महादेवांना बेलाचं पान अर्पण करावं. त्या गाठीसकट जर महादेवांना बेलाचं पान अर्पण केलं तर आपल्याला दोष लागले जातात. आणि काही नाही जमलं तर एक शुद्ध एक स्वच्छ पाणी, एक तांब्या पाणी, एक कलश पाणी महादेवांना जरी वाहिले तरी आपल्याला मनशांती मिळते. आणि ज्यांना संतान प्राप्ती हवी असेल, ज्यांना संतान प्राप्तीसाठी अडथळे येत असतील, त्यांनी महादेवांना एक मूठ गहू आणि एक माळ महादेवांचा पंचाक्षरीचा मंत्राचा जप नक्कीच करावा. संतान प्राप्तीसाठी ही सेवा करताना डॉक्टरी उपाय ही गरजेचे आहेच आणि त्यासोबत महादेवांचा हा आशीर्वाद घेणंही गरजेचं आहे. ही सेवा नक्की करून बघा. ज्यांना संतान प्राप्तीसाठी अडथळे येत असतील त्यांनी महादेव नक्कीच त्यांची इच्छा पूर्ण करतील. हे साध्या सोप्या गोष्टी महादेवांना अर्पण केल्या, ह्यांचा अभिषेक महादेवांना केला ना, तर महादेव खरंच प्रसन्न होतात. याच्यातला रोगमुक्तीसाठी किंवा आजारपणातनं आजारपण दूर होण्यासाठी मधाचा अभिषेकही तेवढाच. ह्या ज्या गोष्टी ज्या आहेत ना, त्या मी स्वतः केलेल्या आहेत. मधाचा अभिषेक, तसेच मुलांच्या बुद्धीत वाढ होण्याचा अभिषेक, ऊसाच्या रसाचा अभिषेक आणि साध्या पाण्याचा अभिषेक तर आपण करतच असतो. ह्या मोजक्या गोष्टींचा अभिषेक तर मी नक्कीच करत असते आणि याचे अनुभवही खरंच छान आहे. त्यामुळे महादेवांना याचा अभिषेक नक्की करा. तुमच्या इच्छित गोष्टी महादेव नक्कीच पूर्ण करतात. आणि हा तर त्यांचा आवडता महिना आहे. त्यामुळे महादेवांचं हे तत्व जागृत असल्याने तुम्ही महादेवांची जी काही सेवा केलेली असेल ती त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. तुमच्यासाठी अनेक मार्ग महादेव मोकळे करतात. त्यामुळे या श्रावणात महादेवांना तुमच्या इच्छेप्रमाणे तुमच्या मनोकामनेप्रमाणे अभिषेक करा आणि महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना साहजिकच आपले कर्म कष्ट प्रामाणिकच असायला हवेत आणि आपलं मनही तेवढं स्वच्छ असायला हवं, कारण का आपले कर्मच आधी बघितले जातात आणि आपले कष्टही करायलाच लागतात. कष्ट केल्याशिवाय आपल्याला काहीही मिळत नाही. त्यामुळे कष्ट कर्म प्रामाणिक ठेवावी, देवावर श्रद्धाही नितांत ठेवावी, विश्वास असायला हवा, संयम असायला हवा. ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्यात असेल ना तर आपल्यापर्यंत महादेवांचा, आपल्या स्वामींचा आशीर्वाद नक्कीच येत असतो. प्रत्येक सेवा करताना आपल्या मनात किंतु परंतु न आणता आपणच आपल्या सेवेवरती पूर्ण विश्वास ठेवून आणि आपलं काम होणारच आहे हा आपल्या मनात विश्वास आपणच जागवायचा असतो. आणि ही सेवा, प्रत्येक सेवा मनापासून करावी. आपली सेवा नक् आपली इच्छा नक्कीच पूर्ण होत असते आणि आपली सेवा कुठे ना कुठे त्याचं फळ आपल्याला आपले महादेव स्वामी नक्कीच देत असतात. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्रनाथा मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.